नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. आज आपल्या सोबत आहेत विकास चौधरी, ज्यांच्या नावामध्येच विकास आहे.
नमस्कार. नमस्कार.
आणि विकास चौधरी हे क्रेडाई या मान्यवर विकासक संस्थेचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि मोठे पदाधिकारी आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या जे गाजतंय अतिक्रमण हटाव मोहीम आणि मग महानगरपालिकेचे आयुक्त जे श्रीकांत यांनी घेतलेला पुढाकार, एकूणच छत्रपती संभाजीनगरचं वैभवशाली महत्व, ऐतिहासिकता आणि आधुनिक काळातलं आता हे मोठं स्मार्ट सिटी म्हणजे जसं बघा विकास सर, मला तुम्हाला सांगायला आनंद वाटतोय की आम्ही पत्रकार अप्रतिम मीडियाच्या वतीने शाश्वत विकास ध्येयांच्या संदर्भात जनजागृती करत असतो. आता श्वास महाराष्ट्राचा ही एक मोहीम आहे आणि त्या अंतर्गत स्मार्ट सिटीज अँड कम्युनिटीज म्हणजे सस्टेनेबल सिटीज या अनुषंगाने अनेक कार्यक्रम आम्ही करत असतो. आता ज्या वेळेला आम्ही या अतिक्रमण हटाव मोहिमेचा विचार करतो तशा बातम्या येतात, मोठ्या प्रमाणात लोकांची नाराजी आहे की महानगरपालिका प्रशासनाने ही जी काही मोहीम हातामध्ये घेतली आणि त्यांनी सांगितलं की एप्रिल दोन हजार पंचवीसचा जो काही आराखडा आहे त्यानुसार आम्ही मार्किंग करतोय आणि ताबडतोब कारवाई करतोय. आता उच्च न्यायालयाने निर्देश दिले की तुम्हाला विकास आराखड्यानुसार जे काही काम करायचं आहे, ज्या मालमत्ता बाधित होणार आहेत त्यांना पूर्व सूचना दिली पाहिजे, त्याच्यानंतर भूसंपादन तुम्हाला काही करता येणार आहे का, हे सगळी प्रक्रिया तुम्ही पार पाडली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आता लहान मोठे घटक याच्यामध्ये आहेत, म्हणजे त्या आर्थिक दृष्टी दृष्टीने म्हणा, म्हणजे काही छोटी घरं आहेत जे म्हणजे ते लोक ताबडतोब बेघर होणार आहेत, मग अशा लोकांचं काय? मग आता आयुक्तांनी असं ठरवलेलं आहे की त्यांना मजूर म्हणून प्रमाणपत्र द्यायचं, त्यांचं पुनर्वसन कसं करता येईल, घरकुल योजनेतून त्यांना चार ते साडेचार लाख रुपयाचं अनुदान कसं देता येईल, हा सगळा विचार केला जातोय. आता तुम्ही आजपर्यंत म्हणजे तुमचा या विकासक म्हणून अनुभव प्रदीर्घ आहे, जवळपास दोन दशकांच्या वर तुम्ही या क्षेत्रामध्ये काम करताय आणि या छत या छत्रपती संभाजीनगरचा विकास त्या अर्थाने कसा सुनियोजितपणे व्हायला पाहिजे हे तुम्ही याचा नेहमी विचार केलेला आहे. तर आजची वर्तमान जी परिस्थिती आहे, रस्त्या रस्त्यांवर अतिक्रमण हटाव मोहीम चालू आहे आणि महानगरपालिकेच्या प्रशासनाची भूमिका याबद्दल आज या क्षणाला तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार, मी विकास चौधरी, विकास डेव्हलपर्स माझी संस्था आहे आणि क्रेडाई छत्रपती संभाजीनगरचा मी दोन हजार तेवीस पंचवीस या कार्यकाळासाठी अध्यक्ष होतो, मग आता माजी अध्यक्ष आहे. तर अनिलजी, पहिले तर धन्यवाद करतो की आपण मला आज इथे बोलवलंय आणि एक आपल्यासोबत माझे व्ह्यूज किंवा गप्पा मारायला तुम्ही बोलवलेलं आहे. तर प्रथम मी क्लिअर करू इच्छितो की जसं एक ही आता मोहीम जी राबवलेली आहे अतिक्रमण हटाव, तर आम्ही एज अ विकासक जे आहे, डेव्हलपर जे आहे, की आम्ही नेहमी शासनाकडे एक मागणी करत असतो की बाबा शहर जर पुढे न्यायचं असेल आणि आज जसं आपल्या शहराला एक अतिशय चांगली स्थिती लाभलेली आहे की खूप मोठी इंडस्ट्रियल इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे आलेली आहे आणि पाण्याची योजना कंप्लीट होते, नवीन M I D C declare होत आहे, तर या सर्व पार्श्वभूमीवर आपली एक छत्रपती संभाजीनगर एक आपली परत एक उंच भरारी घ्यायला सज्ज आहे. पण आपण जसं एक मोठ्या सिटीचा जर स्टडी केला, ज्या बँगलोर आहे, pune आहे किंवा चेन्नई आहे, nagpur आहे, तर इथे तुम्हाला लक्षात येईल की जसं महानगर बनत असताना महानगरामध्ये सर्वात इम्पॉर्टंट असतात इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे रोड्स, स्ट्रीट लाईट्स, ड्रेनेज, नंतर तिथली पार्किंग व्यवस्था, बाकी ज्या सुखसोयी किंवा बाहेरून येणाऱ्या लोकांसाठी ज्या मेन खास करून तर हे रस्ते जे आहेत ही आमची क्रेडाईची पण खूप जुनी मागणी होती की जे डीपी रोड्स असतात, आता एकोणीसशे एक्क्याण्णवचा डीपी आपण आजपर्यंत वापरतोय, तर त्या डीपी रोड मधले सुद्धा रस्त्यांवरती ते वेळीच मार्क न केल्यामुळे खूप सारे अतिक्रमण त्यावेळेला झाले. आता अतिक्रमण जे करतात ते एकतर त्यांना माहित पण असतं की आपण अतिक्रमण करतोय किंवा ते त्यांच्या इग्नोरन्स मधनं ते करतात. पण जेव्हा शहराची आज आपली नीड आहे की आपण एक महानगर म्हणून डेव्हलप होण्याच्या दिशेने वाटचाल करतोय, तर याच्यात पहिला जो मुद्दा येतो तो की रस्ते वाईट असले तर पुढे भविष्यात येणारी ट्रॅफिक किंवा आपण वाढणारी लोकसंख्या ती सामावून घेऊ शकतो. तर त्यामुळे हे जे अतिक्रमण मोहीम आपण जी म्हणतोय ती त्यापेक्षा जी जुनी कारवाई जी त्यावेळेला व्हायला पाहिजे होती किंवा त्यावेळेला मार्किंग व्हायला पाहिजे ते आता करेक्ट करतायत ते. आणि भविष्यात आपल्याला या मोठ्या रस्त्यांची, पार्किंगची किंवा ज्या जागा गव्हर्नमेंटच्या लोकांनी हडपलेल्या आहेत किंवा अक्वायर केलेल्या आहेत त्या मोकळ्या करून परत त्या पब्लिक सुविधांसाठी, पार्किंगसाठी, गार्डनसाठी देणं अत्यावश्यक आहे. तरच आपलं शहर पुढे भविष्यात एक महानगर म्हणून वाटचाल करू शकेल.
आणि जसं आता आम्हाला क्रेडाईला हा हा आम्हाला क्रेडाईला एक दिसतंय की आपलं येणारं जे भविष्यातलं पाच ते दहा वर्षातलं शहर आहे की ही पाणी पुरवठा योजना ज्या दिवशी आपल्याला पूर्ण हस्तांतरित होईल, कम्प्लीट होईल आणि आपला रेग्युलर पाणी पुरवठा होईल आणि ही जी डेव्हलपमेंट आता इन्व्हेस्टमेंट आलेली आहे ती साधारण एक दोन तीन वर्षामध्ये संपूर्णपणे ती कार्यरत होईल.
आता बघा विकास सर, हा बोला बोला.
तर त्यावेळेला एक साधारणतः आमचा अंदाज आहे की एक पाच लाखाने तरी आपल्या शहराची पॉप्युलेशन इमिजिएट वाढेल या दोन ते पाच पाच वर्षात. तर त्या येणाऱ्या पॉप्युलेशनसाठी आम्हालाही घरं देण्यासाठी सज्ज राहावं लागणार आहे, प्रशासनाला त्यांना सोयी देण्यासाठी सज्ज व्हावं लागणार आहे. आज प्रशासनाला आम्ही नेहमी मागणी करतो क्रेडाईतर्फे की जो भाग आउटस्कटचा आहे, म्हणजे जसं सातारा, देवळाली, पैठण रोडला नक्षत्रवाडी किंवा इकडे हरसूलच्या पुढे सावंगी किंवा माळीवाडा, जटवाडा, वाळूज त्याच्या पुढचा भाग, असं सर्वत्र आपण पेरिफेरियल आपण साधारणतः दहा किलोमीटर पुढे वाढतोय. आणि आमचा सर्वात मोठा जो अडचण किंवा प्रॉब्लेम तोच आहे की आम्ही जेव्हा घरं बांधतो किंवा एखादी स्कीम त्या ह्याच्यात करतो कॉर्पोरेशनकडनं सर्व रीतसर परमिशन घेऊन, तर त्यावेळेला आम्ही तिथे घरं जेव्हा बांधतो तेव्हा त्या लोकांना जायला रस्ते, ड्रेनेज, स्ट्रीट लाईट्स या सुख सुविधा आम्ही नेहमी मागत असतो यांच्याकडे. आणि ते ते रस्ता हा सर्वात अविभाज्य घटक आहे कुठल्याही डेव्हलपमेंटचा. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सर्वांनी या आयुक्त साहेबांच्या मोहिमेला सपोर्ट करावा. डेफिनेटली त्यांना ज्या काही सूचना किंवा आधी आधी द्यायला पाहिजे, पब्लिकला वेळ द्यायला पाहिजे, तो त्यांनी विचार करण्याचा पार्ट आहे. पण निश्चितच ते जे लोक यातनं बेघर होत आहेत त्यांचा सुद्धा विचार प्रशासन किंवा आपले पदाधिकारी यांनी केलाच असणार त्यावेळी, त्याशिवाय हे सर्व गोष्टी त्या कार्यरत करत नाहीत.
नाही, बरोबर आहे.
तर
तुम्ही मुख्य तुमचा भर जो म्हणजे तुम्ही जे काही निवेदन केलेलं आहे, आता तुम्ही जे म्हणताय की रस्ते म्हणजे ही विकासाची ती काय आपण रक्तवाहिनी म्हणतो रस्त्यांना, आणि ते त्याशिवाय काही म्हणजे शहरातल्या, आणि मग तुम्ही बेंगलोर, चेन्नई यासारख्या मोठ्या शहरांचे उदाहरणं दिलेले आहे.
हा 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 हो हो येस सर.
आता बघा, ऐंशीच्या दशकामध्ये आशिया खंडामधलं सगळ्यात वेगाने विकसित होणारं शहर म्हणजे संभाजीनगर शहर, छत्रपती संभाजीनगर शहर. आता दोन हजार पंचवीस मध्ये आपण आहोत. आता एकोणीसशे ऐंशीचा विकास आराखडा, एकोणीसशे एक्क्याण्णवचा विकास आराखडा, मग त्याच्यामध्ये बरंचसं बोललं गेलेलं आहे, त्याच्यामध्ये बरेचसे बदल झालेले आहेत. आणि जसं आता महानगरपालिका प्रशासनाकडून सांगितलं जात आहे की हा जो विकास ज्या आधारावर आम्ही हे काम करतोय, मार्किंग करतोय, तर तो एप्रिल दोन हजार पंचवीस मधला आहे. तर या याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता एक विकासक म्हणून, विकास आराखड्याबद्दल?
अनिलजी, आता विकास आराखड्याबद्दल कसं असतं की जसं आता आपण पाहिलं की दोन हजार सोळा मध्ये सुद्धा तो प्रकाशित झाला होता, त्यानंतर मग सूचना आल्या, त्यात काही कोर्टाने ते खारिज केला, परत तो बनायला. तर विकास आराखडा हा प्रत्येक शहरासाठी अतिशय आवश्यक अंग आहे. शहर जे आहे आपण पाहतोय की डेव्हलपमेंट एकोणीसशे सत्तर साली कसं होतं, ऐंशी साली आपली बजाज आल्यामुळे कशी प्रगती झाली आणि ही प्रगती होत होतच पुढे कुठले शहर जात असं. pune पुण्याचा इतिहास घेतला तर मागच्या पंचवीस वर्षापूर्वीचं pune आणि आजचं pune खूप जमीन आसमानचा फरक आहे. तर त्या पद्धतीने संभाजीनगर हे शहर पुढे जात आहे आणि विकास आराखडा खरं तर प्रत्येक एक दहा ते पंधरा वर्षांनी आम्ही अपेक्षित करतो की यायला हवा, कारण त्या अनुषंगाने शहर हॉरिझॉन्टली वाढत असते आणि नवीन गावं त्या विकास आराखड्यात येत असतात. तर ही मूलभूत गरज आहे विकास आराखडा. आणि विकास आराखडा फक्त कागदावरती आपण इम्प्लिमेंट करून चालत नाही, तो जमिनीवर प्रत्यक्ष इम्प्लिमेंट केला तरच खरा विकास होऊ शकतो. आणि संभाजीनगर जसे आपल्या मराठवाड्याची राजधानी आहे, तर आम्ही व आपण सुद्धा सर्व एक स्वप्न बघतोय की आपण हे संभाजीनगर जर पुढे गेलं तर आपल्या इतर ह्या सात आठ डिस्ट्रिक्ट मधला युवा आहे, त्यांना रोजगार आपल्याला इथे बोलवता येईल, त्यांना राहता येईल व आपल्याकडचा जो ओघ mumbai, pune किंवा मोठ्या सिटीमध्ये जातात, काही लोक अब्रॉडलाही जात आहेत, तर आपल्याला तो थांबवता येईल व तो आपल्या त्यांनाही आपल्या मराठवाड्यातच त्यांचा व्यवसाय म्हणा किंवा नोकरी म्हणा मिळेल. व कसं असतं की व्यवसाय आला म्हणजे त्या अनुषंगाने शेकडो व्यापाऱ्यांना काम मिळतं, आमच्यासारख्या बांधकाम व्यावसायिकांना काम मिळतं व इतर सर्व जे अगदी टॉप टू बॉटम इकॉनॉमीला काम मिळतं. तर ही अतिशय मूलभूत गरज आहे डीपी प्लॅन. आणि आता एप्रिल दोन हजार पंचवीसचा डीपी प्लॅन सुद्धा आपण खूप सर्वांनी पाठपुरावा केला, तुम्ही सुद्धा केला माध्यमांनी, आम्ही सुद्धा केला, इतर सर्व संघटना ज्या आहेत शहरामध्ये त्यांनी सुद्धा पाठपुरावा केला, त्यामुळे तो लवकर प्रकाशित झाला. व आता आपली सर्वांची एक जबाबदारी म्हणता येईल की तो आपण शासनास लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यासाठी आपण त्यांना मागे लागलं पाहिजे. तर हा त्याचाच एक भाग मी मानतो की त्यांनी ते हातात घेतलंय. पण निश्चितच म्हणजे आपलं महाराष्ट्र शासन, मंत्री म्हणजे मंत्रिमंडळ म्हणा किंवा महाराष्ट्र शासन म्हणा व आपल्या इथले पदाधिकारी त्यांच्या निश्चित डोक्यामध्ये कुठला तरी मोठा विचार असेल की शहराला एक कुठल्या दिशेने घेऊन जायचं. एक सिटी तर ऑलरेडी आपण डिक्लेअर मध्ये आहोत, पण ती खऱ्या अर्थाने जेव्हा साकार करायची त्यावेळेला तिथे आपली पब्लिक सुविधा लागेल, प्रवासी वाहतूक लागेल, त्याला बसचे थांबे लागतील, हे सर्व सर्व शक्य जेव्हा मोठे रोड असतील. कारण सिटी बस आपण म्हणतो की आपल्या इथे फार कमी हे आहे, तरी पण आता खूप चांगली त्याची फ्रिक्वेन्सी आहे. तर हे जर तुम्हाला पाहिजे असेल भविष्यात, आता पुढे आपण मेट्रो आणा म्हणतोय, तर मेट्रो साहेब रस्त्यावरूनच मेट्रो नेतात. कुठल्याही pune किंवा कुठल्या mumbai मध्ये पाहिलं तर मेट्रोचा रूट कोणता असतो, तो शहराच्या जो मोठे रोड्स असतात त्या रोडवरून परत तिथे वरती एक आपण स्काय ट्रेन रन करतो, तिला मेट्रो आपण त्याच्याने प्रवासी वाहतूक येते. तर भविष्यात जर मेट्रो सुद्धा आपल्याकडे रन व्हायचे असतील तर हे रोड्सच मोठे लागतील त्याला. तर ही एक भूमिका आम्ही मांडलेली आहे, वेळोवेळी सर्वांच्या निदर्शनास आणून देत असतो. मग आपल्या मराठवाड्यासाठी आता एक चांगली स्थिती निर्माण झाली की आपले पदाधिकारी कॅबिनेट मंत्री आहेत, दोन कॅबिनेट मंत्री आपले सर्व सरकार सुद्धा मध्ये सामील आहेत, त्यामुळे खूप साऱ्या आशा सर्वांकडनं आहेत.
तुम्ही हे फार म्हणजे सामाजिक दृष्टिकोनातून या विकासाकडे तुम्ही पाहताय, ही फार चांगली जमेची बाजू आहे. आणि ज्या अर्थी तुम्ही असं म्हणताय की विकासामुळे मराठवाड्यातलं मोठ्या प्रमाणात जे स्थलांतर म्हणजे pune mumbai परदेशामध्ये होतंय ते कुठंतरी थांबलं पाहिजे आणि त्यासाठी हा विकास झाला पाहिजे असं तुमचं थोडक्यामध्ये मान्य आहे. आता बघा, डी एम I C झालेला आहे, त्याची मोठं गुंतवणूक आलेली आहे, ऑरिक सिटी आहे, शेंद्रा, म्हणजे ह्या सगळ्या याच्यामध्ये आता भूखंड देखील उपलब्ध नाहीत अशा प्रकारची परिस्थिती आहे.
तर येस येस येस
मोठ्या प्रमाणात गुंतवणूक झालेली आहे.
बरोबर
नेतृत्व म्हणाल तर कॅबिनेट दर्जाचे दोन दोन पदं आपल्याकडे आहेत.
बरोबर
महानगरपालिकेचे आयुक्त त्या दृष्टीने त्यांच्या परीने ते काम करतात आहे.
बरोबर
अगदी जिल्हाधिकारी स्वामी हे देखील त्या याच्या सगळ्याचा विचार करत आहेत. आणि नुसतं जसं तुम्ही सांगितलं की संभाजीनगर शहराच्या आजूबाजूच्या जवळपासचा म्हणजे प्रत्येक चारही दिशांचा दहा किलोमीटरचा परिसर, तर त्याप्रमाणे तालुक्यांमध्ये देखील नगरपालिका हद्दींमध्ये देखील ह्या अशा प्रकारचं अतिक्रमण असेल किंवा ह्या गोष्टींवर कडक कारवाई केली पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता या याच्यामध्ये दोन्ही गोष्टी आहेत. म्हणजे जसं आता आता जालना रोडचा प्रश्न आहे, आज जालना रोडचा रस्ता रुंदीकरण जे आहे म्हणजे सेवन हिल पासून पुढे जे आहे सिडको पर्यंत, आता त्याच्यामध्ये बघा की असं म्हणतात की ते आरोप, असं चर्चा आहे की बड्या मालमत्ता धारकांना अभय दिल्याचा आरोप, ते हे जे आता सेवन हिल पासून साठ मीटरचा आहे, असं असताना काही प्लॉट हे एम I D सीचे असल्याने मार्किंग पंचेचाळीस मीटरचा रस्ता गृहीत धरून करण्यात आली आहे.
बरोबर
हे प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे. असे असले तरी एम I D C, CIDCO व महापालिका अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेऊन या संदर्भात निर्णय घेण्यात येईल असे महापालिकेने न्यायालयात सांगितलेलं आहे. आणि आता याच्यावर बराचसा चर्चा चालू आहे आणि या संबंधीची बैठक आता mumbai ला होणार.
बरोबर.
म्हणजे हे हे mumbai ला बैठक होण्याचं कारण काय आणि इथल्या इथं ते का मिटू शकत नाही आणि नेमकी काय परिस्थिती आहे?
सर आता कसं आहे, हा सर्व प्रशासकीय बाब आहेत बघा. आम्ही तर जसं आता जसं पंचेचाळीस मीटरचा रस्ता जुना प्रस्तावित रस्ता आहे, तर तो तरी पहिले आपला फ्री व्हावा अशी आमची इच्छा आहे. आणि जो पंचेचाळीस ते साठ मीटरचा रस्ता हा टोटली एम आय आपल्या टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट म्हणा किंवा नगर विकास विभाग म्हणा, हे त्यांच्या अखत्यारीतला प्रश्न येतो. त्यामुळे त्याचे इम्प्लिमेंटेशन बाबत आम्ही खास काही कॉमेंट करू शकणार नाही. पण जसं एक पंचेचाळीस मीटरचा जो प्रस्तावित रस्ता आहे हा तर जुनाच आहे, तर तो तरी पहिले आपण मोकळा झाला पाहिजे आणि त्या अनुषंगाने ते जे बाकी साईड डेव्हलपमेंटची कामं आहेत ती व्हायला पाहिजे. आणि आता हे जे प्रस्तावित रस्ते आपण पाडून मोकळे करतोय, नुसतं जालना रोडच नाही सर्व, तर यासाठी एक तातडीचा निधी शासनाने उभा करून आपल्याला द्यायला पाहिजे संभाजीनगरला, सो that की परत हे अतिक्रमण रोडवर येणार नाही आणि रोडच्या विड्थ आपल्याला वाढवण्यासाठी जो निधी लागणार आहे, आणि निश्चितच ते आपल्या पदाधिकाऱ्यांच्या किंवा प्रशासनाच्या हे लक्षात असणारच आहे की इमिजिएट हा निधी आपल्याला लागणार आहे. तर हा निधी पण त्यांना शासनाने आपल्याला तात्काळ द्यावा, सो that आपण जी आज मेहनत घेतोय रस्ता, आणि मेहनत फक्त एक बाजूने नाही की त्यामुळे दुसरे बरेचसे लोक दुखावले पण जात आहेत, पण त्यांची आपण म्हणू की त्यांचं त्या मागे एक आपण ते समाजासाठी काहीतरी ऍक्सेप्ट करतात सर्व गोष्टी, तर त्या आपल्याला प्रारूप आपल्याला बघायला मिळतील. तर तो एक निधी पण खूप आवश्यक आहे की नुसती पाडापाडी करून आपण बघतो की काही दिवस जर काही झालं नाही तर परत तोच मालक, तोच माणूस परत पुन्हा रस्त्यावरती एन्क्रोचमेंट करतो किंवा टेम्पररी शेड टाकतो. तर हे आपण अनेक वेळा मागे बघितलेलं आहे.
नाही, बरोबर आहे. माझी दर्शकांना विनंती आहे, विकास चौधरी सर हे जबाबदारीने विकासाचं जे काही काम आहे म्हणजे त्या दृष्टीने ते फक्त व्यवसाय म्हणून नाही तर त्याच्यामध्ये एकूण क्रेडाई संघटना किंवा एकूण जे काही नेतृत्व आहे, ज्यांना शहरामध्ये मधल्या बेरोजगारीची चिंता आहे, जी लहान म्हणजे अल्प उत्पन्न गटातील लोक आहेत त्यांची देखील चिंता आहे, आणि मग त्या दृष्टीने रोजगार निर्मिती झाली पाहिजे, आधुनिक शहर म्हणून आपली ओळख अजून पक्की झाली पाहिजे, आपल्या ऐतिहासिक म्हणून शहराचं जे काही वैभव ते टिकलं पाहिजे. त्यासाठी पदाधिकारी, महानगरपालिका प्रशासन या सगळ्यांनी मिळून करायचं हे काम आहे. आणि मग जसं यांनी विकास सरांनी सांगितलंय की जे लहान ज्यांना उदरनिर्वाहाचं काही साधनच नाहीये, जे त्यांची मालमत्ता वेगवेगळ्या कारणाने बाधित होत असेल, जसं आता श्रीकांत आयुक्तांनी असा निर्णय घेतलेला आहे की त्यांना जवळपास साडेचार लाख रुपयांचा मोबदला आपण देऊ शकतो, म्हणजे घरकुल योजनेतून, असा विचार केला जातोय. हे अत्यंत महत्वाचं आहे. त्याच्यामुळे दर्शकांनी आपल्या प्रतिक्रिया या या कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहिल्या पाहिजेत. तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे आता केवळ अतिक्रमण म्हणजे काहीतरी वेगळंच चालू आहे, म्हणजे दोन्ही दोन्ही प्रकारच्या प्रति प्रतिक्रिया शहरामध्ये आहेत. ज्यांनी काही ना या ना त्या कारणाने त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, त्यांनी चूक केलेली आहे. दुसरीकडे मोठ्या रस्त्यांची गरज आहे, विकास आराखड्यानुसार काम करण्याची देखील गरज आहे. हे सगळं लक्षात घेता अनेक प्रश्न त्याच्यामध्ये उपप्रश्न असे हे अनेक काळ राहणार आहेत. शेवटी विकासाची प्रक्रिया ही काही एका दिवसात होत नाही, ती सातत्याने ती चालू असते. आणि जर मेट्रोचा विचार विकास चौधरी सरांच्या मनामध्ये आत्ता येत असेल तर याचा याचा अर्थ काय की भरम लोकसंख्या वाढ, वाहनांची संख्या, आज जर आपण पाहिलं तर वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी होते अनेक ठिकाणी, दोन दोन तीन तीन तास थांबावं लागतं. एक किरकोळ चूक होते आणि सगळा फटका म्हणजे वेळेचा अपव्यय आहे, इंधनाचं नुकसान होतं, सगळ्याच प्रकारचं नुकसान होतं, म्हणजे ते थांबलं जातं. म्हणजे सार्वजनिक वाहतूक ही सुद्धा नीट प्रकारे राहिली पाहिजे आणि ती कुठल्या एका व्यक्तीची एका संस्थेची जबाबदारी नाही, ही सगळ्यांनी मिळून त्याच्यामध्ये मार्ग काढला पाहिजे, ही परिस्थिती आहे. आता विकास सर, मी जरा तुम्हाला एक थोडासा वेगळा प्रश्न जो आहे तो टीडीआरच्या संदर्भातला आहे. म्हणजे आता बघा की पाडापाडीमध्ये बाधित झालेल्या मा मालमत्ता धारकांना टीडीआर देण्यासंदर्भात विचारणा केली पाहिजे. ज्यांना टीडीआर नको असेल त्यांच्याकडून तशा पद्धतीने निवडून घेतलं पाहिजे. टीडीआरचे दर वाढवण्यासाठी बांधकाम व्यावसायिकांना एक पॉईंट एक एफ एस आय वापरल्यानंतर प्रीमियम वापरता येणार नाही, त्यांना टीडीआर वापरावा लागेल. टीडीआर वापरून आणखी गरज पडत असेल तर तसे पैसे भरून प्रीमियम दिला जाईल. हे जे काही आहे हे म्हणजे संबंधित लोकांच्या दृष्टीने याचे अजून काय तुम्हाला माहिती सांगता येईल व्यवस्थितपणे? अशा बातम्या आता आज आलेल्या आहेत.
अनिलजी, आता टीडीआर जो आहे ना, तो तो टीडीआर ज्यांची जमीन डीपी रोड मध्ये बाधित होते किंवा आरक्षणामध्ये बाधित होते त्यांना टीडीआर दिला जातो. व जसं जी श्रीकांतजी प्रशासक म्हणून आलं तेव्हापासून त्यांनी टीडीआर उत्पन्न व्हावा म्हणून भर दिलेला आहे आणि त्यांना त्यामागे तोच एक त्यांचा हेतू होता की रस्ते जे आहेत ते आपले मोठे रस्ते त्यांना शहरामध्ये करते करता यावेत किंवा गार्डन्सच्या ज्या जागा आहेत त्या मोकळ्या झाल्या तर तिथे गार्डन बांधता येतील, प्लेग्राऊंड बांधता येतील. तर ही भूमिका त्यांनी खूप आधीपासून मांडली आणि आम्ही सर्वांनी त्याचे खूप स्वागत केले व आम्ही पण त्यांचे जे टीडीआर वापरण्याच्या ज्या त्यांनी आम्हाला जे कंपल्शन केलं होतं त्याचेही स्वागत केले, कारण टीडीआर आम्ही घेतच आहोत व आमचे सर्व व्यावसायिक जिथे इथे ज्या पोटेन्शियल प्रमाणे त्यांना टीडीआर लागतो तो परचेस करतच आहोत व टीडीआरची आजही आपल्याकडे आवश्यकता आहे. त्यामुळे आता या येणाऱ्या जे काय आपले रस्ते रुंदीकरणात टीडीआर उत्पन्न होणार आहे निश्चितच त्याला मार्केट उपलब्ध आहे, कारण आमचे व्यावसायिक काही म्हणजे दरवर्षी नवीन दोन प्रोजेक्ट चार प्रोजेक्ट टाकत राहतात व प्रत्येक प्रोजेक्टला जसं दिलेल्या युडीसीपीआर प्रमाणे दिलेल्या एफ एस आय मध्ये premium F S I, basic F S I नंतर टीडीआर घ्यावाच लागतो. तर टीडीआर ही आम्ही त्यांना जसं ज्या प्रमाणात त्यांनी सक्ती केली त्या प्रमाणात घेतच आहोत, मग त्याचे स्वागतच केले. त्यामुळे टीडीआर ही भविष्यातली नीड असणारच आहे. त्यामुळे उलट ज्या भूखंड धारकांना टीडीआर सर्टिफिकेट मिळते आहे त्यांनी ते आपलं जसं काही एक बँकेची एफडी जशी असते त्या टाईप ती सर्टिफिकेट त्यांना मिळणार आहे की ते आज सर्टिफिकेट मिळालं तर उद्या त्याचे रेट वाढतच जाणार आहे, कारण दरवर्षी रेडी रेकनर वाढतो. पण टीडीआरचा दर जो आहे तो रेडी रेकनरशी मूलभूत त्यांनी कनेक्ट केलेला आहे. त्यामुळे ते एखादं बँकेचं एफडीआर जसं वाढत जात आहे तसं ते टीडीआरच्या सर्टिफिकेटची किंमत सुद्धा वाढत जाणार आहे. त्यामुळे टीडीआरचं सर्टिफिकेट त्यांनी अगदी स्वेच्छेने घ्यावं कॉर्पोरेशनकडनं आणि त्यांच्या विकासास त्यांनी मदत करावी.
तर एक शेवटचा प्रश्न मला तुम्हाला असं विचारायचा आहे की आता ह्या ज्या नियमित ज्या गोष्टी आहेत, विकास आराखडा, अतिक्रमण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, मग ड्रेनेज पासून सगळ्या मूलभूत सोयी सुविधा हा एक वेगळा विषय आहे. केंद्र सरकारने मध्यंतरी जी स्मार्ट सिटी योजना ही जी लागू केली आणि आपल्या शहराची निवड झाली, त्याच्यामध्ये रस्त्यांपासून अनेक प्रकारचे उपक्रम वेगवेगळे काय काय करता येणार आहे ते सगळे केले गेलेले आहेत. तर ते ती त्या योजनेबद्दल शहरामध्ये काय परिस्थिती आहे आणि अजून काय त्याच्यामध्ये सुधारणा केली पाहिजे, किंवा ते आता ती योजना बहुतेक त्याची मुदत संपलेली आहे, परंतु जे काही फंड आहे त्याच्यातून ते कामं सुरू आहेत, तर तुम्हाला काय तुम्हाला एक विकासक म्हणून तुम्ही कशा कोणत्या दृष्टीने या योजनेकडे पाहताय?
प्रथम तर अनिलजी, जेव्हा स्मार्ट सिटीची घोषणा आपल्या माननीय पंतप्रधानांनी केली, मोदी साहेबांनी, त्यावेळेला आम्हाला त्या योजनेविषयी खूप आकर्षण पण होते. त्यांनी जी योजना जाहीर केली त्यात आपल्या संभाजीनगरचा समावेश झाला, तर त्यावेळेला आपल्या सर्वच नागरिकांना, तुम्हाला, आम्हाला सर्वांना खूप आनंद झाला होता. आणि स्मार्ट सिटी मध्ये त्यांनी बरेचसे निकष काही दिले होते. त्यामध्ये खास करून पहिले तर रस्ताच येतो, रोड्स ऑफ the city, नंतर त्याच्यातली जी प्रवासी वाहतूक आहे, पब्लिक ट्रान्सपोर्ट, त्याच्याबद्दल त्याच्यात त्यांचा भर होता. त्याच्यानंतर गार्डन्स वरती त्यांचा भर होता, स्ट्रीट लाईट्स वरती त्यांचा भर होता, smart operation of the street lights, जसं एक याच्यावरती सेन्सर वरती ते वापरले जावेत, असे अनेक तिच्यात पॉइंट्स होते की जे करणं अपेक्षित आहे. आणि त्या दृष्टीने बरंचसं काम केलं सुद्धा आहे आपल्या मनपाने. आणि निश्चितच त्याच्यात फंड्स समजा त्यांनी पाठवलेले फंड्स कमी पडत असले किंवा कारण दरवर्षी दरवाढ होते, म्हणजे रेट्स वाढतात, लेबरचे मटेरियलचे इंडेक्स वाढतात, त्याप्रमाणे आधी अलोकेट झालेला फंड हा नेहमी पुढे अपुरा पडतो. तर निश्चित शासनाकडनंही त्यांना त्याबद्दल फंड्स मिळतील. आणि स्मार्ट सिटीचे जेवढे काही निकष किंवा जे पॉइंट्स आहेत ते प्रशासनाने कंप्लीट करतच आहेत. म्हणजे राहिले असतील ते त्यांनी पूर्ण करावे, सो that जसं एक आपण म्हणतो की आपली शहर जे आहे, प्रत्येकाचं आपल्या शहरावरती प्रेम आहे, तर छत्रपती संभाजीनगर हे शहर की आपण एक भविष्यातील महानगर म्हणून त्याकडे पाहिलं पाहिजे. और मेरा शहर छत्रपती संभाजीनगर कल का महानगर हा असा नारा आम्ही क्रेडाईतर्फे देत असतो. आणि जसं आपण बघतो की एक लिव्हेबल इंडेक्स पूर्ण काढला जातो दरवर्षी, कोणती एक संस्था जी आहे ती लिव्हेबल इंडेक्स काढते, मग पुण्याचा, बँगलोरचा, इतर सिटीचा, तसा आपला लिव्हेबल इंडेक्स सुद्धा पुण्याच्या ॲट पार किंवा त्याच्याही पुढे जावा, सो that येणाऱ्या लोकांची आपल्याकडे ओघ जो आहे बिझनेसचा, जसं आता I T profession आपल्याकडे अजून वळलेलं नाही, तर I T professionals generally त्या लिव्हेबल इंडेक्सकडे खूप जास्त आकर्षित होतात की जिथे त्यांना बाकी सोयी आहेत, अम्युजमेंट पार्क आहेत, सॅटर्डे संडे टाइम स्पेंड करायला जागा आहेत, मॉल्स आहेत, नंतर सर्व कॅफेज आहेत, सर्व ज्या गोष्टी आहेत त्या दृष्टीने म्हणजे आपण तो जर सिटी मोठी झाली तर त्या दृष्टीने या गोष्टी होतील. मग आपल्या सिटीचा लिव्हेबल इंडेक्स हा निश्चित पुढे जाईल. तसं तर भौगोलिक भौगोलिकदृष्ट्या आपलं शहर खूप अतिशय सुंदर शहर आहे की जिथे अतिशय स्वच्छ हवा आहे, पाण्याची आपल्याला सोय आहे, आपल्याकडे कधी नैसर्गिक आपत्ती आलेली नाही की वादळ आले किंवा पूर आला किंवा ह्या स्थिती, भूकंप आला, अशा स्थिती कधी आपल्याला फेस करावं लागत नाही. त्या दृष्टीने आपण खूप सुदैव आहोत. तर परत एकदा मी अनिलजी सर्व शहरवासियांना या आलेल्या डीपी प्लॅनचे स्वागत आम्ही क्रेडाईतर्फे करत आहोत. त्यांनी सुद्धा करावे व भविष्यात आपण भविष्याचा वेध घेत आपण पुढे बघावे. प्रशासनाला जेवढी आपल्याकडनं मदत करता येईल प्रत्येकाने ती करावी, इतर संघटनांनीही करावी व वेळोवेळी जसं आम्ही त्यांच्या मीटिंग्समध्ये सामील होत असतो व आमचे जे सजेशन्स आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवत असतो, तर तुमच्या माध्यमातून किंवा प्रशासकांच्या माध्यमातून आमचे सर्व सूचना आम्ही वेळोवेळी पोहोचवतो. भविष्यातील सर्व त्यांच्या कामासाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा व आपण मला आज इथे बोलवलं त्याबद्दल व माझी एक छोटीशी भूमिका मांडण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो. धन्यवाद.
चला, धन्यवाद apratimmedia च्या वतीने. आणि एक आनंदाची गोष्ट अशी की तुम्ही जे काही आता क्रेडाईच्या वतीने जी काही भूमिका मांडलेली आहे आणि या शहराच्या विकासाच्या दृष्टीने एक सांघिक प्रयत्न कसे केले पाहिजेत हेही तुमच्या याच्यातून लक्षात आलेलं आहे. मला असं वाटतं की दर्शकांनी ही जी काही भूमिका आहे याच्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून म्हणजे खऱ्या अर्थाने शाश्वत शहराची निर्मिती ही करत राहायला पाहिजे आणि ती अखंडपणे केवळ चांगल्या प्रकारे होऊ शकते जर आपण सांघिकपणे चांगल्या प्रकारे प्रयत्न केले तर. आणि मग विकास चौधरी आणि यांच्यासारखे अनेक जे व्यावसायिक आहेत त्या आणि जे एकूण सगळ्या गोष्टींचा सा साधक बाधक विचार करतात, त्यामुळे त्यांचं योगदान या शहराच्या विकासामध्ये अत्यंत महत्वाचं आहे. म्हणूनच आज विकास चौधरी यांना आपण या चॅनलवर बोलकं केलेलं आहे. धन्यवाद विकास सर.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रेडाई.